पदाची जी निवड झाली आणि त्या निवडणुकीला आमचा कोणत्याही सभासदाचा विरोध नव्हता आणि एक मुखाने आम्ही चेअरमन पदाची निवड केली. कारण भविष्यामध्ये आम्हाला जे प्रश्न सोडवायचे आहेत, जे सभासदांचे प्रश्न आहेत, ते प्रश्न सोडवण्याच्या दृष्टिकोनातून ही आमची बाराही मंडळी सक्षम आहेत. आणि ज्या वेळेस आम्ही बिनविरोध निवडणूक करायची ठरवली होती त्यावेळेस निमगी या ठिकाणी आम्ही पाच तास बसून राहिलो, परंतु विरोधकांनी जे म्हणजे बिनविरोध करायची ठरवलं होतं त्याला त्यांनी पाठिंबाच दिला नाही, ते आलेच नाही. आणि वेताळबाबा पॅनल अध्यक्षांच्या नेतृत्वाखाली जो लढला आणि त्या बाराही उमेदवार निवडून आले आणि समोरच्या पॅनलचे बारा वाजून टाकले. आणि एक दिलानी ही जी निवडणूक झाली त्या सर्व पुढील कार्यासाठी सर्व संचालक आणि चेअरमनचं अभिनंदन करून मी माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
गुरुजी, या ठिकाणी अ, अध्यक्ष निवड झाली, परंतु व्हाईस अ, व्हाईस चेअरमनची निवड झाली नाही. काय कारण असू शकतं?
त्याला कारण म्हणजे थोडासा आमचा वेळ अपुरा पडला आणि आम्ही काही बाराही जणांचं आमचं एकमत आहे, त्याच्यामुळं पुढच्या मिटिंगला तो निर्णय आम्ही सोड सोडून टाकू तो.
निवडणूक प्रक्रिया अकरा मेला झालेली आहे. आज अ, आज अठ्ठावीस तारीख आहे.
हा
अ, व्हाईस चेअरमन निवडीसाठी एवढा वेळ लागू शकतो?
नाही, तसं कसं की हे जरा आमचं बैठक झाली आणि थोडंसं काही मंडळी उशिरा आले आणि त्याच्यामुळं थोडासा वेळ पुरला नाही आणि त्याच्यामुळं थोडीसा निर्णय राहिला. तो आमच्या पुढच्या मिटिंगला आम्ही तो निर्णय पूर्ण करून घेऊ, त्याच्यात काही वाद नाही. आमचा बाराही लोकांचा आमचा काही त्याच्यामध्ये विरोध नाही कोणाचा. ते एक मताने पुढची निवडणूक आम्ही व्हाईस चेअरमनची पुढच्या मिटिंगला करून टाकू.